नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारा चिकन पुलाव मी शेअर करणार आहे. अगदी कुणीही करू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे आणि कमी साहित्यात, घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही हा चिकन पुलाव बनवू शकता. या ठिकाणी आपल्याला जास्त बाहेरून साहित्य आणायचीही गरज पडत नाही. टेस्टी असा चिकन पुलाव हा आपला तयार होतो. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल की आपण हा चिकन पुलाव कुकरमध्ये बनवला आहे, तरी तो खूपच टेस्टी आणि मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. बिलकुलही दाणा दाणा हा मोकळा झालेला आहे, बिलकुलही चिकट असा झालेला नाही. या ठिकाणी तुम्ही बघतच असाल आपला चिकन पुलाव किती छान असा दिसत आहे, तसंच तो खायलाही खूप टेस्टी असा तयार झाला होता. अगदी सोपी रेसिपी आहे, कमी वेळेत तयार होणारी आहेत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला माझ्या चॅनलवर रेसिपी तसेच मीशो हॉल वगैरे सर्वच मी व्हिडिओ अपलोड करत असते, तर तुम्हाला त्याची मदत नक्कीच होईल. तर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि छान छान अशा रेसिपीज बघायला मिळतील. बघा, या ठिकाणी आपला चिकन पुलाव किती छान असा दिसत आहे. तुम्ही रेसिपी बघितली तर तुम्हीही करू शकाल, इतकी सोपी ही रेसिपी आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. या ठिकाणी आपण चिकन पुलाव हा कुकरमध्ये करत आहोत, त्यामुळे या ठिकाणी मी सुरुवातीला कुकरमध्ये 2 चमचे तेल घालून घेत आहे. त्यानंतर आपल्याला चिकन हे बॉईल करून घ्यायचं आहे. चिकन हे पटकन बॉईल होत असतं, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही जर तुम्हाला चिकन शिजण्याचा अंदाज नसेल तर तुम्ही कुकरला झाकण नाही लावलं तसंच चिकन बॉईल करून घेतलं तरीही चालेल, नाहीतर एक शिट्टी काढून घ्या आणि लगेचच गॅस बंद करा, म्हणजे तुमचं चिकन हे अगदी परफेक्ट बॉईल होईल, जास्तही शिजणार नाही आणि कच्चंही राहणार नाही. या ठिकाणी मी तेलामध्ये जिरे आणि एक कांदा बारीक चिरून घेतला होता तो यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा हळद घालणार आहोत आणि अर्धा चमचा धनाजिरा पावडर, जेणेकरून चिकन सूपलाही टेस्ट ही खूप छान येईल. त्यानंतर आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहोत आणि या ठिकाणी आपण 5 रुपयाचं पॅकेट मी आलं लसूणची पेस्ट यामध्ये घातलेला आहे. पूर्ण पॅकेट आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. आलं लसूणची पेस्ट जर तुम्हाला वापरायची नसेल तर तुम्ही घरी आलं किसून घातलं आणि लसूण अगदी बारीक चॉप करून घातला तरीही चालेल. त्यानंतर आपण या ठिकाणी स्वच्छ धुतलेलं चिकन यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान असं तेलामध्ये 4 ते 5 मिनिटं परतवून घेणार आहोत. तुम्ही चिकन हे जेवढं छान परतवाल तेवढं त्यामध्ये मसाले मुरले जातात आणि त्यामुळे चिकनलाही चव खूप छान येत असते.
त्यामुळे 5 ते 7 मिनिटं छान असं तेलामध्येही मी झाकण ठेवून एक वाफ काढून घेतली होती. त्यानंतर या ठिकाणी मी पाणी घातलेलं आहे. आपल्याला सूप हे किती करायचं त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. चिकन बुडेल इतपत मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपण एक झाकण लावून एक शिट्टी करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, एकच शिट्टी आपल्याला करायची आहे. जर तुम्ही 2 शिट्ट्या केल्या तर तुमचं चिकन हे पूर्णपणे गळून जाईल. तोपर्यंत आपण या ठिकाणी पुलावची तयारी करून घेऊ. या ठिकाणी मी कोथिंबीर घेतली आहे, लसूण, आलं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. आलं हे तुम्ही हवं तर बारीक चॉप करून घालू शकता किंवा किसूनही घालू शकतात. हे सर्व वाटण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक असं करून घ्यायचं आहे. आल्याचे आपल्याला छोटे काप करून घ्यायचे आहे आणि ते यामध्ये घालायचे आहेत. हिरवी मिरची, लसूण आपल्याला यामध्ये जास्त वापरायचा आहे. मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मस्त अशी आपण बारीक पेस्ट करून घेतलेली आहेत. अशा पद्धतीने आपले हे तयार झालेलं आहे आणि या ठिकाणी आपलं चिकनही बॉईल झालेलं आहे. एक शिट्टीनंतर मी गॅस बंद केला होता. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल आपलं चिकन हे अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेलं आहे. चिकन शिजायला हे जास्त टाइम लागत नाही. त्यानंतर या ठिकाणी 2 टोमॅटो मी उभे कट करून घेतलेले आहे आणि 3 मोठे कांदे उभे कट केलेले आहे आणि आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरीची पेस्ट आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी खडा मसाला घेतलेला आहे. 2 ते 3 तेजपान घ्यायचे आहे, 2 दालचिनीचे तुकडे, 1 मोठी इलायची, 4 ते 5 मिरे, लवंगा आणि शहाजिरे 1 चमचा घ्यायचा आहे. त्यानंतर बासमती तांदूळ घेतलेला आहे. साधारण 4 वाट्या तांदूळ आहेत. खडा मसाला आपण कुकरमध्ये घालून घेतलेला आहे. या ठिकाणी मी 4 चमचे तेल घातलं होतं आणि त्यामध्ये खडा मसाला घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही हवा तर साजूक तुपाचाही वापर करू शकता. त्यानंतर उभा चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये घालून परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडा ब्राउनिश परतवायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटोच्या बिया ह्या मी काढल्या नव्हत्या, एकाच टोमॅटोच्या काढल्या होत्या. जर तुम्हाला जास्त आंबट आवडत नसेल तर तुम्ही बिया काढून टाकल्या तरीही चालेल. शक्यतो या ठिकाणी इंग्लिश टोमॅटोचाच वापर करा. गावठी टोमॅटो हा खूपच आंबट असतो. टोमॅटोही आपल्याला मऊसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये दळून घेतलेले आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरचीची पेस्ट ही घालून घेणार आहोत आणि तीही छान परतवून घ्यायची आहेत.
बघा, या ठिकाणी आपल्याला जास्त कुठलंही साहित्य वापरायची गरज पडली नाही. अगदी घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही टेस्टी असा चिकन पुलाव बनवू शकता. छान असं हे आपलं परतवून झालेलं आहे. आता आपण यामध्ये 3 मोठे चमचे शाही बिर्याणी मसाला घालून घेतलेला आहे. आपण यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे आणि आलं लसूणचा तिखटपणाही आहे, त्यामुळे आता आपण यामध्ये दुसरे कुठलेही मसाले वापरणार नाहीत. या ठिकाणी फक्त आपण या ठिकाणी 3 चमचे शाही बिर्याणी मसाला वापरलेला आहे. त्यानंतर व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपण बॉईल केलेलं चिकन घालून घेणार आहोत. चिकन घातल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. आपलं तांदूळ किती आहे या प्रमाणात आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. या ठिकाणी आपण चिकन बॉईल करतानाही 1 चमचा मीठ घातलं होतं आणि या ठिकाणी मी 4 वाट्या तांदूळ घेतलेला आहे, तर या ठिकाणी मी 4 चमचे मीठ घातलेला आहे. आणि मसाल्यामध्ये चिकन हे छान परतवून घ्यायचं आहे. मसाला छान चिकनमध्ये मुरला पाहिजे. त्यानंतर आपण यामध्ये धुवून घेतलेला बासमती राईस घालणार आहोत. तांदूळही आपल्याला 2 मिनिटं छान असा परतवून घ्यायचा आहे. तांदूळ हा मसाल्यात छान परतला की छान असा मोकळा सुटसुटीत आपला पुलाव तयार होतो. या ठिकाणी आपलं चिकनचं सूप हे मी काढून घेतलेलं आहे, ते आपल्याला वाटीने मोजून घालायचं आहे. 4 वाटी तांदूळाला आपल्याला जवळजवळ 6.5 ते 7 वाट्या सूप हे घालायचं आहे. जर तुमचं सूप कमी झालं असेल तर तुम्ही सूप घातल्यानंतर गरम पाणी करून यामध्ये घातलं तरीही चालेल. या ठिकाणी मी 7 वाट्या सूप हे घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि कुकरला आता आपल्याला एकच शिट्टी काढायची आहे, कारण आपलं चिकन हे शिजलेलं आहे. आपल्याला फक्त राईस शिजला पाहिजे, त्यामुळे आपण एकच शिट्टी काढून घेणार आहोत. लक्षात ठेवा, जास्त शिट्टी काढली तर तुमचं चिकन हे पूर्णपणे गळून जाईल. बघा, एक शिट्टीतच आपला राईस हा छान असा शिजला गेला आहे. मस्त असा मोकळा लुसलुशीत हा राईस झालेला आहे.
रसरशीत असा आपला पुलाव तयार झालेला आहे. नाहीतर काय होते, पुलाव हा खूपच कोरडा होतो, त्यामुळे तो खायलाही चांगला लागत नाही. अशा प्रमाणात जर तुम्ही पुलाव बनवला तर अगदी मोकळा, सुटसुटीत, मऊ लुसलुशीत असा आपला पुलाव तयार होईल. आणि बघा, अगदी कमी साहित्यात तुम्ही टेस्टी असा पुलाव बनवू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही शिकाऊ असाल तरी ही रेसिपी अगदी सहजपणे बनवू शकाल आणि घरातही सर्वांना आवडेल असा हा पुलाव आहे. आणि जर तुमच्याकडे पाहुणे आले आणि तुम्हाला पटकन अशी नॉनव्हेजचं काही पदार्थ बनवायचं असेल तर तुम्ही हा चिकन पुलाव नक्कीच ट्राय करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
एक लाईक करा
या ठिकाणी बघा, मी वाम माशाही फ्राय केलेला होता. वाम माशाची ही रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर बघायची असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.